नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Chandrakant Chavan, वालचंद महाविद्यालय, सोलापूर. आज आपल्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी इतिहास अभ्यासकांच्या दृष्टिकोनातून एक गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांनी औरंगजेबास लिहिलेलं पत्र. छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांचे संबंध सातत्याने हे संघर्षमय राहिल्याचे आपल्याला सर्वांनाच ज्ञात आहे. आणि असा हा औरंगजेब दक्षिणेकडे आणि उत्तरेकडे दोन्हीकडे विशाल अशा प्रकारचं साम्राज्य ज्याचं निर्माण झालेलं होतं, अशा औरंगजेबाला शहाणपण शिकविणारं अशा प्रकारचं एक पत्र शिवाजी महाराजांनी लिहिलेलं आहे. खरं तर दीर्घकाळपर्यंत हे जे पत्र आहे हे पत्र राजा जसवंत सिंगांनी लिहिलेलं असावं, लिहिलेलं आहे अशी धारणा होती. परंतु ग्रँट डफ याने कोल्हापूरच्या महाराजांकडे म्हणजे कोल्हापूरच्या छत्रपतींच्याकडे हे पत्र मूळ स्वरूपामधील असल्याची नोंद ही त्याने करून ठेवलेली आहे. तसंच सर जदुनाथ सरकार यांनी त्यांच्या हिस्ट्री ऑफ औरंगजेब या ग्रंथामध्ये देखील हे पत्र दिलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या बरोबर औरंगजेबाला सातत्याने युद्ध करावे लागले आणि या युद्धामुळे त्याचा खजिना हा रिकामा होत चाललेला होता. आणि रिकामा होत चाललेला हा जो काही खजिना आहे हा खजिना भरून काढण्यासाठी आणि त्याबरोबरच धर्मांतराचं वेड औरंगजेबाला होतं आणि अतिउत्साहामधून धर्मप्रसाराच्या हिंदुस्थानामध्ये राहणारे जे काही मुस्लिमेतर आहेत या सगळ्या मुस्लिमेतर प्रजेवर त्याने जिझिया नावाचा धार्मिक कर बसविला. तो हिंदूंवर जसा बसविला तसा सुरुवातीला त्याने मुस्लिमेतर असणारे जे काही परकीय होते, भारतीय नव्हते, अशा लोकांना म्हणजे ख्रिस्ती लोकांवर देखील तो कर त्याने बसवलेला होता.
आणि या कराचं स्वरूप कसं होतं, तर मोठ्या व्यापाऱ्यांना 13.5 रुपये, मध्यमवर्गीयांना 6.25 रुपये आणि गरीब रयतेला 3.5 रुपये प्रतिवर्षी हा कर द्यावा लागणार होता. या करामधून स्त्रियांना वगळण्यात आलेलं होतं, परंतु एखादा मुलगा जेव्हा 14 वर्षाचा होईल तेव्हा त्याला हा कर देणे बंधनकारक ठरवण्यात आलेलं होतं. खरं तर अनेक लोकांना हा कर भरणं आर्थिक दुरावस्थेच्या अभावी शक्य नव्हतं आणि मग असमर्थ असणारे अनेक गरीब जे आहेत ते करवसुली करणाऱ्या अधिकाऱ्यांकडून होणारा जो काही अपमान आहे, होणारा जो काही त्रास आहे, जाच आहे, यामधून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी म्हणून ते इस्लाम धर्म स्वीकारतील आणि अशा रीतीने आपला रिकामा झालेला खजिनाही भरून येईल आणि त्याबरोबर धर्मांतराचं कार्य जे आहे तेही आपल्याला करता येईल. या हेतूने जिझिया कर हा औरंगजेबाने मुस्लिमेतरांवर लादलेला होता. खरं तर हा जिझिया कर नक्की केव्हा त्याने लादला याच्याविषयीची वेगवेगळी मतं आपल्याला पाहायला मिळतात. एल्फिस्टनच्या मते इसवी सन 1677 औरंगजेबाने जिझिया कर अंमलामध्ये आणलेला होता. मासिरे आलमगिरी मधील नोंदीनुसार औरंगजेबाच्या कारकिर्दीच्या 20व्या वर्षी म्हणजे 1679-80च्या दरम्यान हा जिझिया कर त्याने अंमलात आणला होता. तर फ्रायर याच्या मते सन 1675 हा कर औरंगजेबाने लावला होता असं त्याचं मत आहे. म्हणजे अशी विविध मतमतांतरे जिझिया कर कधी लागू केला औरंगजेबाने या संबंधीची असलेली आपल्याला दिसून येतात. परंतु युरोपियन लोकांनी जिझिया कर द्यायला स्पष्ट अशा प्रकारचा नकार दिला आणि युरोपियन लोकांनी जिझिया कर द्यायला नकार दिल्यानंतर औरंगजेबाने त्यांच्या व्यापारावर कर जो आकारण्यात येत होता त्या करामध्ये 1% वाढ करून जिझिया कराच्या ऐवजी म्हणजे धार्मिक कर हा त्यांच्यावर न लादता संपत्ती उभी करण्यासाठी म्हणून व्यापारावरील करामध्ये 1% वाढ करण्याचा आदेश औरंगजेबाने दिलेला होता.
आता औरंगजेबाने हिंदूंवर जिझिया कर लादल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची कान उघडणी करणारं अशा प्रकारचं, त्याचा तीव्र निषेध करणारं अशा प्रकारचं एक पत्र हे औरंगजेब बादशहाला लिहिलेलं होतं. खरं तर शिवाजी महाराजांनी या पत्राच्या माध्यमातून बादशहा औरंगजेबाला धार्मिक सहिष्णुतेचा पाठ हा पढविलेला आहे. इतकंच नाही तर औरंगजेबास राजधर्म काय असतो, राजाचा धर्म काय, राजधर्म सिद्धांताचा परिचय देखील त्यांनी करून दिलेला आहे. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेलं हे पत्र फारसीमध्ये असून लीला प्रभू यांनी हे पत्र लिहिलेलं होतं. म्हणजे शिवाजी महाराजांच्याकडून लेखनिक म्हणून जे काम ज्यांनी केलं ते लीला प्रभू हे होते. आणि या पत्रामध्ये औरंगजेबाच्या धार्मिक असहिष्णुतेबद्दल त्याची कान उघडणी करताना शिवाजी महाराज असं म्हणतात की बादशहा अकबराने 52 वर्ष राज्य केलं. त्यांनी सर्व धर्मियांचा सन्मान केला, त्यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले, त्यांचं रक्षण केलं. त्यामुळेच त्याची जगद्गुरू अशी कीर्ती जगभर निर्माण झालेली होती. हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, ज्यू, जैन अशा सर्व धर्मियांच्या बरोबर त्याने साहचर्याचे संबंध ठेवले. त्याच्या या सद्भावनेमुळेच जिथे जिथे म्हणून अकबर गेला, जेवढी युद्ध त्यांनी केली त्या युद्धांमध्ये त्याला यश प्राप्त झालं. अनेक राज्य, अनेक किल्ले हे त्याने जिंकून घेतले. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सर्व धर्माच्या प्रती असणारी सहिष्णुतेची जी काही भावना अकबराच्या ठिकाणी बसत होती त्यामुळे ते त्याला ते शक्य झालं. त्यानंतर बादशहा जहांगीर यानं 22 वर्ष राज्य केलं, शहाजहान यांनी 32 वर्ष राज्य केलं आणि आपल्या आयुष्यातील चांगुलपणामुळे त्यांनी निरंतर अशा प्रकारची कीर्ती ही प्राप्त केली. आता हे तीनही बादशहा जे औरंगजेबाचे पूर्वज आहेत, या तिघांच्याकडेही जिझिया कर, जिझिया पट्टी लावण्याचं सामर्थ्य होतं, परंतु त्यांनी जिझिया कर लावला नाही, धार्मिक कर लावला नाही.
त्यांनी आपल्या राज्यकारभारामध्ये धर्मवेडाला, आपल्या हृदयामध्ये धर्मवेडाला अजिबात स्थान दिलं नाही, कारण सर्व लहान मोठी माणसं ही देवाने निर्माण केल्याची त्यांची खात्री होती. त्यांचा दयाळूपणा व लोककल्याणी वृत्ती काळाच्या पानापानावर स्मृती म्हणून कोरली गेलेली आहे. पहा, औरंगजेब बादशहाला शिवाजी महाराज त्याच्या पूर्वजांची आठवण करून देत आहेत. अकबराची, जहांगीरची, शहाजहानची आठवण करून देत आहेत. आणि ही आठवण करून देऊन त्यांनी किती वर्ष राज्य केलं, कशा पद्धतीने राज्य केलं, या सगळ्या गोष्टी हे औरंगजेबाला सांगून धर्मसहिष्णुतेमुळे ते राज्यकर्ते मोठे झाले, त्यांनी मोठं राज्य निर्माण केलं, हे शिवाजी महाराज सांगतायत. आणि त्यांच्या या धोरणामुळेच त्यांची संपत्ती, साम्राज्य हे वाढत गेलं. परंतु तुमच्या धर्मवेडामुळे मात्र साम्राज्यातील अनेक किल्ले, प्रांत तुमच्या हातून निसटत आहेत. रयत भिकारी बनली आहे. लाख महसूल यावयाच्या ठिकाणी हजार देखील महसूल येत नाही. हजार यावयाच्या ठिकाणी 10 देखील वसूल होत नाही, तेही मोठ्या कष्टाने वसूल होत आहेत. आणि हे सगळं जे होत आहे, हे सगळं होण्याच्या पाठीमागे तुमचं धार्मिक कट्टरतेचं धोरण हे त्याला कारणीभूत आहे, असं शिवाजी महाराज सांगतात. याच पत्रामध्ये पुढे शिवाजी महाराज औरंगजेबाला म्हणतात, पहा, कुराणातील दाखले शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला समजावून सांगताना, उपदेश करताना वापरलेले आहेत. ते असं म्हणतात की परमेश्वर हा सर्वांचा आहे, तो काही फक्त मुसलमानांचाच आहे असं कुराणात म्हटलेलं नाही. इस्लाम व हिंदू हे विश्वातील दोन परस्पर विरोधी रंग आहेत आणि त्या परमेश्वराने या जगाचं चित्र रंगविण्यासाठी त्याचा वापर केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की इस्लाम आणि इस्लामचा ध्वज जो आहे तो हिरव्या रंगाचा आहे आणि हिंदूंचा ध्वज हा भगव्या रंगाचा आहे. हे दोन्ही रंग ईश्वरानेच निर्माण केलेले आहेत आणि हे निर्माण करून जगाचं चित्र रंगविण्यासाठी म्हणून या दोन्ही रंगांचा वापर हा ईश्वराने केलेला आहे. ईश्वर कोणा एकाचा नाही आहे, तो केवळ मुसलमानांचा नाही आहे असं कुराणात कुठं म्हटलेलं नाही आहे. ईश्वर सर्वांचा आहे हे शिवाजी महाराज सांगतात. प्रत्यक्षामध्ये ते पुढे जाऊन म्हणजे हे जे सांगणं आहे औरंगजेबाला, हे आपण बघितलं की शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये मुस्लिमांना आचाराचं स्वातंत्र्य जे दिलेलं आहे, म्हणजे मशिदी बांधू शकता, तुमच्या धर्माप्रमाणे तुम्ही आचरण करू शकता, पूजाविधी करू शकता, हे सगळं करण्याचं स्वातंत्र्य मुस्लिमांना स्वराज्यामध्ये होतं. त्याचं सगळ्यात मोठं कारण जर कोणतं असेल तर शिवाजी महाराज सांगतात हे दोन धर्म आणि जे ईश्वराने निर्माण केलेले आहेत आणि ते दोन्ही धर्म म्हणजे दोन रंग आहेत आणि पृथ्वीचं चित्र रंगविण्यासाठी म्हणून ते ईश्वराने निर्माण केले आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी आपल्या मुस्लिम प्रजेवर अत्याचार का केले नाहीत, त्याचं उत्तर शिवाजी महाराजांच्या या पत्रातील थोर अशा विचारांच्या मध्ये आपल्याला सापडतं. याच पत्रात ते असं म्हणतात की सामान्य हिंदू प्रजेवर तुम्ही जिझिया लादता, त्यांच्याकडून धार्मिक कर वसूल करतात. जसं किडा आणि मुंगी यांना रगडणं सोपं असतं, कुणीही करू शकतो ते, परंतु एखाद्या बलशाली व्यक्तीला आपण रगडणं शक्य असत नाही, त्याच्यावर अन्याय अत्याचार करणं शक्य असत नाही. आणि म्हणून शिवाजी महाराज औरंगजेबाला प्रति आव्हान देत असताना असं म्हणतात की तुमच्यात जर एवढीच हिंमत असेल तर तुम्ही काय करा, मेवाडचा राजा राजसिंह याच्याकडून जिझिया वसूल करून दाखवा. मेवाडचं राज्य महाराणा प्रतापांचं, नंतरच्या काळात मुघलांच्या वर्चस्वाखाली काही काळ गेलं, परंतु मेवाडचा हा जो काही राजा आहे राजसिंह, याने मुघलांच्या बरोबर केलेला, आपल्या पूर्वजांनी केलेला जो काही मैत्रीचा करार होता तो करार मोडून टाकला. चित्तोडच्या किल्ल्याची तटबंदी पुन्हा नव्याने उभारली आणि औरंगजेबाबरोबर मोगलांच्या बरोबरचे आपले संबंध त्यांनी मोडून टाकले आणि स्वतंत्रपणे आपल्या राज्याचा पूर्वजांनी निर्माण केलेल्या राज्यातील जो काही भाग हा मोगलांनी जिंकून घेतलेला होता तो पुन्हा त्यांनी प्राप्त केला. आणि इतकंच करून ते थांबले नाहीत, तर मारवाडचा राजा जसवंत सिंग याच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने ज्या वेळेला मारवाडचं राज्य जिंकून घेण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना धर्मांतरित करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला दुर्गादास राठोड याला सर्व प्रकारची मदत राजसिंहाने केलेली होती. आणि मग या विरोधामध्ये मोगल काहीही करू शकलेले नव्हते. तर औरंगजेबाला प्रति आव्हान देताना शिवाजी महाराज असं म्हणतात की तुझ्यात हिंमत आहे का? हिंमत असेल तर तुम्ही राजसिंहावर जिझिया लावून दाखवा. सामान्य गोरगरीब जनतेवर काय लावताय?
त्याच्याही पुढे जाऊन ते असं म्हणतात की मस्जिदीमध्ये ईश्वराच्या अल्लाहच्या स्मरणासाठी अजान दिली जाते, तर मंदिरामध्ये त्याच्या शोधाकरता म्हणून, स्मरणाकरता म्हणून घंटा वाजविली जाते. आपले हे जे धर्म आहेत त्याची आचरण करण्याची पद्धती वेगळी असेल, परंतु ईश्वर हा एक आहे. आपले धर्म आणि कर्मकांडासाठी म्हणून कट्टरपणा दाखविणे म्हणजे आपण किती धार्मिक आहोत हे दाखविण्यासाठी, कर्मकांडासाठी तुम्ही जो कट्टरपणा दाखवत आहात, हा कट्टरपणा दाखविणे म्हणजे ईश्वराने ग्रंथात जे सांगितलेलं आहे, म्हणजे कुराणामध्ये जे सांगितलेलं आहे त्या सांगितलेल्या गोष्टी, ईश्वरानेच सांगितलेल्या गोष्टी बदलणे आहे असं शिवाजी महाराज म्हणतात. म्हणजे धार्मिक कट्टरता ही कुठल्याही ग्रंथामध्ये सांगितलेली नाही, कोणत्याही ईश्वराने सांगितलेली नाही. जिझिया कर केव्हा न्यायसंगत होईल? आता तुम्ही जो आकारता आहात तो अन्यायकारक आहे, तो न्यायसंगत नाही. जिझिया कर न्यायसंगत केव्हा होईल? जेव्हा सुंदर स्त्रिया अंगभर दागिने घालून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुरक्षितपणे सहज ये जा करू शकतील, त्या वेळेला अशा प्रकारचा कर लादणं हे न्यायसंगत होईल. ज्या देशातील, ज्या राज्यातील रयत गोरगरीब आहे, आर्थिकदृष्ट्या खचलेली आहे, स्वतःचं गुजराण करणं शक्य नाही, दारिद्र्यामध्ये जगते आहे, अशा राज्यातील जनतेवर जिझियासारखा कर लादणं हा खूप मोठा अन्याय आहे. परंतु आपल्या राज्यातील मोठमोठी शहरं लुटली जात आहेत, अशा वेळी जिझिया कर लादणं हे काही योग्य नाही असं शिवाजी महाराज औरंगजेबाला सांगतात. धर्मवेडाने राज्य मोठे होत नाही. ही जी काही शिवाजी महाराजांची या सर्वाच्या पाठीमागे असलेली तत्वज्ञानाची बाजू आहे, ही बाजू जेव्हा आपण बघतो त्यावेळेला शिवाजी महाराजांचं राज्य प्रादेशिक दृष्टीने कदाचित लहान असेल, औरंगजेबा इतकं मोठं नसेल, परंतु असं असलं तरी देखील शिवाजी महाराजांचं राज्य चिरकाल स्मरणात ठरणारं जे ठरलं त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे की शिवाजी महाराजांनी अवलंबिलेली धर्मसहिष्णुता. धार्मिक वेडाने राज्य मोठे होत नाही हे आपल्यापेक्षा वयाने मोठे असणाऱ्या, आपल्यापेक्षा अनुभवानं मोठं असणाऱ्या औरंगजेब बादशहाला शिवाजी महाराज पत्र लिहून सांगतात आणि राज्यकर्त्याने कसं करायला हवं हे शिकवितात. ही एक अत्यंत मोठी अशा प्रकारची गोष्ट आहे. म्हणून शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेले हे जे काही पत्र आहे, हे पत्र अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं आहे. काळ कोणताही असू द्या, कोणत्याही काळामध्ये म्हणजे वर्तमानामध्ये सुद्धा आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागलो तर आपल्याला लक्षात येईल की धर्मवेडाने राज्य मोठं होत नाही, धर्मवेडाने राज्य स्थिर होत नाही, धर्मवेडाने राज्याचा विकास विस्तार होत नाही. हे कायम स्मरणात ठेवावं. जे जे शिवाजी महाराज की जय म्हणतात, शिवाजी महाराजांमुळे हे राज्य आम्ही करतो आहोत, आम्हाला मिळालेलं आहे असं म्हणतात, शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आम्हाला आहे असं म्हणतात, त्या प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की धर्मसहिष्णुतेतून राज्य मोठं होतं, धर्मसहिष्णुतेतून प्रजेला विकासाचा मार्ग सापडतो, आर्थिक सुबत्ता येण्यासाठी शांतता आणि सुव्यवस्था लागते आणि या सगळ्या गोष्टी धर्मसहिष्णुतेतून इतर धर्माच्या प्रती आदराची भावना ठेवल्यानेच होते. हे शिवाजी महाराजांचं हे पत्र आम्हाला पुन्हा पुन्हा सांगतं. म्हणून या पत्राची माहिती आपल्याला द्यावी, त्यामधील आशय आपल्यापर्यंत पोहोचवावा यासाठी म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर आपण तो लाईक करावा, शेअर करून इतरांपर्यंत पोहोचवावं आणि हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपण सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.